मालेगाव पुलावरून उड्या मारत टवाळखोर करतायत जीवघेणी स्टंटबाजी. पाऊस चांगला झाल्याने गिरणा नदी वाहतय दुथडी भरून. या अगोदर स्टंटबाजी करताना तरुणाचा झालाय मृत्यू. मालेगावची गिरणा नदी सध्या पाऊस चांगला असल्याने दुथडी भरून वाहत आहे. मात्र या पूर पाण्यात नदीवर असलेल्या पुलाच्या भिंतीवरून काही टवाळखोर तरुण पाण्यात उड्या घेऊन जीवघेणी स्टंटबाजी करीत आहेत. स्टंटबाजी करणारे बहुतांश मुले ही अल्पवयीन आहेत. विशेष म्हणजे ही मुले केवळ भिंतीवरून पाण्यात उड्याच मारत नाहीत, तर पाणी अडविण्यासाठी लावण्यात आलेल्या लोखंडी प्लेट आणि भिंतीत असलेल्या गॅपमधून दुसऱ्या बाजूला जीवघेणी कसरत देखील करतात. अशीच स्टंटबाजी करताना मागील वर्षी एका तरुणाचा मृत्यू देखील झालेला होता. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.